हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तुमच्या गावाकडे पाऊस आहे का? इकडे पाऊस आहे, भरपूर येतो आणि उघडतो पण. इकडे तुम्हाला दाखवते फुलं किती छान येतात. आज थोडे कमी आलेले आहेत, तुम्हाला दाखवते एक मिनिट. थोडे कमी आहेत आज, काल खूप आले होते. तुमचं Shradha Life style खूप खूप स्वागत आहे मनापासून. आषाढ महिना चालू होतोय उद्यापासून, तर आज मी कापण्या करून दाखवते तुम्हाला. गव्हाच्या पिठाच्याच कापण्या केल्या जातात, त्यामुळं गव्हाचं पीठ अडीच वाटी घेतलेलं आहे. सुंठ पावडर एक चमचा, बेसन अर्धी वाटी, पाव चमचा मीठ अगदी चवीनुसार घालायचं आहे. खसखस आपल्याला जेवढी गरज लागेल तेवढी वापरायची आहे. गूळ एक वाटी. इकडे बडीशेप मी बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि इकडे एक चमचा जो आपण भाजीला तेल वापरतो ना, किटलीमध्ये आपलं च असतं ते डाव का काय तुम्ही बोलता, मी तर चमचाच बोलते, त्यामुळे मी सांगेन एक चमचा तेल घेतलं आहे. हे एवढंच लागणार आहे साहित्य, जास्त काही साहित्य लागणार नाही. कमी साहित्यामध्ये खुसखुशीत चांगल्या गोड अशा शंकरपाळ्या होणार आहेत आपल्या. एक वाटी गूळ घेतलं तर पाऊण वाटी पाणी घालते त्याच्यामध्ये. ते फक्त गरमच कराय करायचं आहे. गॅसवर ठेवते, फक्त गूळ वितळून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ वितळला की गाळून पण घ्यायचं आहे ते पाणी गुळाचं. इकडे तेलाचं मोहन घालून घेते तोपर्यंत तेलावर. बघू शकता, हे बघा तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे. आणि इकडे गूळ गुळाचं पाणी करायला ठेवलं. हे गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये काही ना काही कचरा असतोच, त्यामुळे गुळाचं पाणी घेताना गाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पाणी थंड होऊन द्यायचं जरा. हे तेल सगळं मी पिठाला लावून घेतलेलं आहे. पाणी पण गुळाचं कोमट झालेलं आहे. आता हे थोडं थोडं घालून ना मी भिजवून घेते पीठ. थोडं थोडं घालायचं असं या पद्धतीने, जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो तसंच भिजवायचं आहे, पण एकदम असं सगळं ओतून पाणी हे करायचं नाही, थोडं थोडं घालून भिजवायचं आहे आपल्याला हे पाणी पीठ. आणि जास्त चपातीसारखं असं चपातीला भिजवतो तसं नाही भिजवायचं आपल्याला, थोडं घट्ट आणि जास्त एकदम घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही भिजवायचं, जेणेकरून आपल्याला लाटता येईल एवढंच घट्ट भिजवायचं. थोडं थोडं पाणी घालून असं पीठ भिजवून घ्यायचं सगळं. आता मी तुम्हाला दाखवते भिजवल्यानंतरच. झाकून ठेवायचं, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते.
आपण आता कापण्या करून घेऊया. असे गोळे करून घ्यायचे. चपातीचा गोळा घेतो ना त्याच्या असे थोडा डबल घ्यायचा आहे, गोल करून घ्यायचा आहे, लाटून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यात खसखस लावायचे लावायचे म्हणजे अशी पेरायचे. बघू शकता मी दाखवते. हे बघा, अशी सगळीकडे लावून घ्यायचे. आणखीन थोडी लावून घेते. खसखसची टेस्ट खूप छान येते कापण्यांमध्ये. आषाढ महिन्यामध्ये आमची आई द म्हणजे आषाढ महिना असं आवर्जून करायची नाही, आषाढ महिन्यात तर करायची, पण आवर्जून आषाढातच केल्या पाहिजेत अशा काय नाही. वर्षातनं कधीही आमची आई कापण्या करायची, कारण चहासोबत कापण्या खूप छान लागतात. पहिल्यांदा आता जसं बाहेर मुलं खातात काय काय वेगळं वेगळं, तसं पहिलं खायला नव्हतं. आम्ही शाळेत जात होतो तेव्हा, त्यामुळे आमची आई कापण्या कापण्या नेहमी करून ठेवायची, डब्यामध्ये असायच्याच कापण्या. आणि आषाढमध्ये आषाढ महिन्यामध्ये तर धपाटी, मटकीची उसळ, दही आणि कापण्या हे ठरलेलंच असायचे. आषाढ महिन्यामध्ये करायची म्हणजे करायचीच आई आमची, आजी पण करायची आणि आई पण करायची. तर छानपैकी लाटून घ्यायचे. सगळी खसखस अशी लाटण्याने थोडी प्रेस करायची म्हणजे सगळ्या पिठामध्ये अशी दाबली जाते. आता मी छान मोठी पोळी लाटून घेते. जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची. पातळ लाटली की खूप एकदम अशा कडक होतील थोड्या, आणि न नरम पाहिजे असतील तर थोड्या जाड लाटायच्या. घट्ट पीठ आहे थोडं, त्यामुळे थोडं जास्त प्रेस करावं लागतंय. लाटून झालेलं आहे. चारी बाजूने चौकोन करायचं आहे आपल्याला. एक कोन काढून टाकायचे, साईडचे पीठ काढून टाकायचे. तुम्हाला जेवढ्या मोठ्या सा लहान मोठ्या साईजच्या पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. असं फिरवून घ्यायचं आणि या पद्धतीने करायचं. तुम्ही बघू शकता, हे बघा.
एका हातात ट्राय <laughs> मोबाईल पकडलाय त्यामुळे मला नीट दाखवता नाही येत. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायच्या. सगळ्या कापण्यांना खसखस लागली पाहिजे. ती टेस्ट जी खाताना येते ना खसखसची, एकदम भारी येते. सुंठ, बडीशेप आणि खसखस आणि गूळ आणि गव्हाचं कॉम्बिनेशन एवढं छान लागतं ना या कापण्यांमध्ये. त्यामुळे पूर्ण ह्या लाटीला खसखस पसरली गेलीच पाहिजे. अशा पद्धतीने बघा तुम्ही. माझ्या सगळ्या कापण्या ला लाटून असा आकार देऊन झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या जाडीच्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. आणि जे साईडचं पीठ उरतं ते मी इकडे साईडला ठेवलेलं आहे, कारण हे जर त्या पिठामध्ये मिक्स केलं तर घट्ट होतं आणि लाटताना थोडं जड जातं, म्हणून मी हे साईडलाच घेतलं आहे, कारण हे नंतर शेवटी तळणार आहे, जाणार तर आपल्या पोटातच आहे ना. फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे आणि हे आमच्यासाठी. तेल लाटते वेळेस मी तेल तापायला ठेवलं होतं, त्यामुळे तेल गरम झालेलं एक टाकून बघते, पटकन वरती येईल. तुम्ही बघू शकता हे बघा, त्यावर तेल एकदम परफेक्ट आहे तळण्याच्या बाबतीत. हे बघा वरती आलेले आहे. तुम्हाला दाखवते काय काय फुगलेले दिसतात ह्याच्यामध्ये. हे बघा, जास्त लाल करून नाही द्यायच्यात आपल्याला, कारण मग आणखीन डार्क होतात, एकदम काळसर दिसायला सुरुवात होते त्यांची. मग थोडा कलर यायला सुरुवात होते तेव्हाच त्यांना काढायचं आहे आपल्याला. मीडियम गॅस करूनच तळायच्या, कारण काय बघा मीडियम गॅस केल्यावर फुगतात चांगलं आहे बघा. बघू शकता दुसऱ्यांदा पण तळून झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने सगळ्या तळून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही बघू शकता सग-, सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहेत. किती छान कलर आलेला आहे. एक मी तुम्हाला सांगेन की बडीशेपची पावडर घालू नका, थोडी मिक्सरला फिरवून घ्या, थोडी जाडसर असते ना, तर तळल्यानंतर थोडं जे दाताखाली येते ना टेस्ट बडीशेपची खूप छान लागते. तुम्हाला दाखवते हे बघा फुगलेली आहे बघा, बऱ्याचशा फुगलेल्या आहेत अशा. क्वचित मी जे पातळ लाटले त्या थोड्या जरा अशा झालेल्या आहेत, आता सगळ्या हे झालेल्या आहेत, बघू शकता बघा.
तुम्हाला जर कापण्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण करा. बाय, काळजी घ्या. आणि इकडे ते ज्या ज्या पिठाने ह्या ह्या कापण्याला चांगला आकार दिलेला आहे ते राहिलेले आहेत तळायचे, बघा ते तळून घेते आता मी. कसे छान आवाज करतायत ना मस्तपैकी. आषाढ तळणीची रेसिपी ही शंक शंकरपाळ्याच आले तोंडात. कापण्यांची कशी वाटली तुम्हाला सांगा मला.